श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओतील हा जर उपाय तुम्ही नित्य नियमाने कोणत्याही दिवशीपासून सकाळी उठल्याबरोबर केला तर तुमच्या पैशासंबंधित ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर होतील. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो वाढू लागेल, त्याच्यातून इन्कम जी आहे ती तुमची वाढू लागेल आणि तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होत राहील. त्याचबरोबर तुमचं प्रमोशन असेल, अडकलेला पैसा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या सुटू लागतील. आणि आपण जे म्हणतो ना की उत्तरोत्तर प्रगती होणं, तर तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील आणि दरिद्रता किंवा आपल्या कामामध्ये आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी अडथळे आहेत तर याला डावलून जे आपण म्हणतो ना की नशिबाची साथ मिळणं, तर नशिबाची साथही मिळेल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने भरपूर पैसा, धन, धान्य, संपत्ती सुद्धा मिळेल. म्हणजेच काय की आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. आणि सर्वात अगोदर हे सांगणार नाहीये की कराग्रे वसते लक्ष्मी म्हणा, हा मंत्र म्हणायचा नाहीये, दुसरं सांगणार आहे. तर आता बघूया. तर सर्वात अगोदर प्रत्येकाने, स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, जे लोक विश्वास ठेवतात आणि ज्यांना खरोखर म्हणजे स्ट्रगल, दुःख, अडचणी या गोष्टींनी तुम्ही त्रासलेले आहात आणि यातून बाहेर पडून कुठेतरी सक्सेस मिळवायचं आहे, आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी हवी आहे, सकारात्मकता हवी आहे, सक्सेस हवा आहे, तर अशा प्रत्येक स्त्रियांनी, पुरुषांनी पिरियड्स असू द्या, सुतक असू द्या, म्हणजे बारा महिने अठरा काळ सकाळी उठलं की तुम्ही पहिली गोष्ट काय करायची आहे की आपण काय करतो, उठलं की खाली पाय टेकवतो, उठतो आणि वॉशरूमला वगैरे जातो. तर ही चुकूनही चूक करायची नाहीये. सकाळी उठल्यानंतर काय करायचं की उठून बसायचं. तुमचा जो बेड आहे किंवा तुम्ही जमिनीवर झोपता, मग तुमची सतरंजी तरी असेल किंवा तुम्ही गादी तरी टाकून झोपला असाल तर तुम्ही त्याच्यावरच मांडी घालून बसायचं आहे. जी जमीन असते जिथे म्हणजे आपलं अंथरूण नाहीये किंवा बेड सोडून बघा बेडच्या खाली फरशी असते, तर फरशीवर डायरेक्ट पाय ठेवायचा नाही. किंवा तुम्ही फरशीवर गादी टाकली आहे, सतरंजी टाकली आहे, तर त्या सतरंजीवरून गादीवरून डायरेक्ट फरशीवर पाय दोन्ही ठेवायचे नाही. ही चूक करायची नाही. काय करायचं आपण, सकाळी उठल्यानंतर श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या ज्या नाकपुडीतून अगदी सरकन श्वास वरती जातोय आणि येतोय आणि एखादी नाकपुडी समजा अडकल्यासारखी वाटते की एखाद्या नाकपुडीतून ना श्वास थोडा अडकतोय, तिथून सरळ जात नाहीये, तर ज्या तुमच्या नाका नाकपुडीतून डाव्या किंवा उजव्या श्वास सरळ जातोय आणि सरळ येतोय, म्हणजे तिथे तुम्हाला असं अडकल्यासारखं वाटत नाहीये, तर तुमचा तो पाय जो आहे तो तुम्हाला पहिल्यांदा फरशीवर टेकवायचा आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर धरती मातेची जी एनर्जी आहे, ज्या नाकपुडीने तुम तुमचा श्वास श्वासोश्वास जो आहे तो व्यवस्थित येत आहे तो पाय खाली ठेवून त्या पायाने एनर्जी जी आहे ती धरती मातेची तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही असं करून बघा, तुमच्या आयुष्यातल्या अडथ अडचणी अडथळे जे आहेत ना ते शंभर टक्के म्हणजे तुम्हाला अनुभव येईलच येईल. हा इतका प्रभावशाली असा हा उपाय आहे. ही गोष्ट जी आहे ती तुम्ही आवर्जून करा. जर तुम्हाला सतत स्ट्रगलचा सामना करावा लागत असेल, तुम्ही कितीही खरेपणाने वागा, काही वागा, समोरची व्यक्ती तुम्हाला खोटंच ठरवतात, तुमच्यावर आरोप घेतात, हे तुम्ही करून बघा, तुम्हाला अगदी काही दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता बघायला मिळेल. हे म्हणजे आपल्या उपायाच्या व्यतिरिक्त एक गोष्ट जी आहे ती सकाळी उठल्यानंतर आपण करायची आहे ती सांगितलेली आहे. आता आपण उपायाकडे वळूया. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे जे आपण उठणार आहोत, हा पाय ठेवणार आहोत, याच्याही अगोदर म्हणजे सकाळी आपण उठलं आणि जेव्हा बसणार आहोत आणि बसल्याच्या नंतर हा आता आता जो उपाय करून सांगणार आहे हाताकडे बघून, हा केल्याच्या नंतर मग ते नाकपुडीचं हे करून आपल्याला फरशीवर पाय ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर उठून बसायचं. उठून बसल्यानंतर आपले जे तुम्ही डोळे उघडायचे नाहीयेत, तुम्ही कोणाकडे बघायचं सुद्धा नाही किंवा डोळे तुम्हाला वाटले चला आता माझी झोप उघडली, डोळे झाकूनच उठून बसायचं आहे, जागेवरच मांडी घालून बसायचं किंवा तुम्ही झोपल्या झोपल्या लेटल्या लेटल्या केलं तरीही चालेल. आपले दोन हात जे आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत आणि हाताच्या मध्यभागी तुम्हाला बघायचं आहे आणि मध्यभागी हाताच्या बघितल्यानंतर तीन वेळा तुम्हाला ओम श्रीम क्लीम, ओम श्रीम क्लीम, ओम श्रीम क्लीम हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी बघा, ओम श्रीम आणि क्लीम हा जो मंत्र आहे हा तीन वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाच वेळा अकरा वेळा सुद्धा म्हणू शकता, पण कमीत कमी तीन वेळा म्हणायचा आहे. तीन वेळा हा मंत्र म्हटला की परत त्याच आपल्या हाताकडे बघून हात काढायचे नाही. हाताकडे बघून तुमची जी कोणती इच्छा असेल, तुमची जी कोणती मनोकामना असेल ती सुद्धा तुम्हाला तीन वेळा बोलायची आहे. म्हणजे काय, जसं की आता समजा समजा तुमच्या मुलाला तुम्हाला वाटतं की एखाद्या कंपनीमध्ये त्याला जॉब लागावा, तो जॉब सर्च करत आहे आणि त्याची इच्छा आहे की मला या कंपनीमध्ये खूप जॉब करण्याची इच्छा आहे, तर त्याला त्या कंपनीमध्ये जॉब मिळावा, तर तुम्ही म्हणू शकता की thank you universe, माझ्या मुलाला या या कंपनीमध्ये जॉब लागल्याबद्दल धन्यवाद. म्हणजे सुरुवात पण थँक्यूने करायची आणि शेवट पण थँक्यूने करायचा. बघा काय असतं ना, तुमची एखादी इच्छा असते आणि तुम्हाला वाटतं की माझी ती इच्छा पूर्ण व्हावी, मग तुम्ही काय करता की दुसऱ्यांकडे त्या गोष्टी असल्या किंवा दुसऱ्यांची ती इच्छा पूर्ण झाली की तुम्ही नाव ठेवता, अरे त्याचं पूर्ण झालं, माझं तर झालं नाही, माझं तर झालं नाही. म्हणजे तुमच्या इच्छेला जे आहे तुम्ही सतत कोसता. या व्यतिरिक्त समजा तुम्हाला तुम्हा तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे किंवा स्वतःची गाडी घ्यायची आहे, तुम्हाला मॅनेजरची पोस्ट हवी आहे, एखाद्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉब हवा आहे. आता तुम्ही रस्त्याने जाताना तुम्हाला एखादं घर दिसलं आणि तुमच्या मनाला खूप वाटलं की माझं पण घर असं असावं, तर तिथे तुम्ही काय म्हणा, thank you माझं घर मला दिल्याबद्दल किंवा thank you तुम्ही हिंदीमध्ये म्हणू शकता, इंग्लिशमध्ये म्हणू शकता, मराठीमध्ये म्हणू शकता की माझं घर मला मिळाल्याबद्दल thank you किंवा फक्त thank you म्हणा. समजा तुम्ही कुठे गेले आहात आणि तुम्हाला एखादी पोझिशन हवी आहे, तो व्यक्ती त्या पोझिशनचा तिथे असला, मोठ्याने म्हणू नका पण मनातली मनात अगदी म्हणजे thank you म्हणा की माझी पोझिशन माझी पोझिशन मला मिळाली आहे किंवा मॅनेजरचा जॉब मला मिळालेला आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला हवी आहे, जी तुमची इच्छा आहे, ती गोष्ट तुम्हाला कुठे दिसली किंवा कोणी काही बोललं त्याच्याबद्दल, त्यावेळी तिथे thank you thank you म्हणा. म्हणजे त्या गोष्टीला तुम्ही ॲप्रिशिएट करा. तुम्ही जेवढं ॲप्रिशिएट कराल ना, तुमची ती इच्छा जी आहे त्यातील अडथळे दूर होऊन ती इच्छा तुम्हाला शोधत तुमच्याकडे येईल आणि तुमची मनोकामना जी आहे ती पूर्ण होईल. आणि मनामध्ये असे होईल की नाही होईल की नाही असं नाही करायचं. हे याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट सांगितली, तीन वेळा हाताकडे बघून तुमची जी कोणती मनोकामना आहे ती तुम्हाला तीन वेळा बोलायची आहे. आणि हा जो उपाय आहे तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करा, त्या दिवसापासून कंटिन्युटीमध्ये एकवीस दिवस करा. तुम्ही एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे असं काही नाही की पिरियड्समध्ये करू का नको, सुतकमध्ये करू का नको, पण जेव्हा तुम्ही पिरियड्समध्ये करताय किंवा सुतकमध्ये करताय तर तेव्हा आपले ओठ हलवायचे नाहीये. जे मी जे मी तुम्हाला मानस पूजा म्हणते ना की फक्त ओठ न हलवता मनातली मनात आपली मनोकामना बोलायची, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि एकवीस दिवस कमीत कमी तुमची एकच इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आज एक इच्छा, उद्या एक इच्छा, परवा एक इच्छा असं नाही. जे तुम्ही पहिल्या दिवशी इच्छा बोलताय तीच कंटिन्युटीमध्ये तुम्हाला एकवीस दिवस रोज हाताकडे बघून बोलायचे आहे. हे केल्याने काय होईल, सकाळची वेळ बघा ती सात्विक वेळ असते आणि सकाळी उठल्या उठल्या जर आपण आपली इच्छा बोलू आणि हेच तुम्ही रोज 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 कराल तर ही गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाईल. आणि एकदा सबकॉन्शियस माइंडमध्ये तुमची ही गोष्ट गेली तर अगदी काही दिवसांमध्ये ती प्रत्यक्षात तुमची ती इच्छा पूर्ण झाली आहे अशी ती तुमच्या समोर येईल. आणि सकाळची जी वेळ असते जेव्हा आपण उठ उठलो असतो तेव्हा आपला सबकॉन्शियस माइंड जो असतो तो अधिक आपण जे म्हणतो ना की त्यावेळेला खूप जास्त हे असतो की तेव्हा ते अगदी म्हणजे तुम्ही जी इच्छा मनोकामना बोलताय तो ॲक्सेप्ट करतो त्या गोष्टी आणि तो जागृत असतो असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे उठल्या उठल्या तीन वेळा तुमची इच्छा बोलायची असं कंटिन्युटीमध्ये करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि जो मंत्र सांगितला आहे तो मंत्र बोलल्याने माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल आणि पैशा संबंधित तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही तुमचे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या हळूहळू सुटू लागतील आणि तुमची पैशाची कामं जी आहेत ती फटाफट होतील. तर बघा अतिशय साधे सोपे ह्या दोन गोष्टी होत्या, जे दोन उपाय होते. फक्त हाताकडे बघून आपल्याला हे करायचं आहे. बाकी कोणती पूजा मांडणी नाही, कोणतं स्तोत्र नाही, काही नाही. अगदी तीन शब्दांचा मंत्र आहे, ओम श्रीम क्लीम, आणि आपली इच्छा बोलायची आहे. जागेवर बसून, तुम्हाला झोपून बोलायची झोपून बोला, बसून बोलायची बसून बोला. हे केल्यानंतर मात्र नाकपुडी जी सुरू आहे तो पाय जमिनीवर ठेवा आणि आपल्या दिवसाची सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय चेंजेस होतात, काय बदल होतात. श्री स्वामी समर्थ.